आज कंधार शहरामध्ये सदतीस पॉईंट तीन लक्ष म्हणजे सदतीस कोटी तीन लक्ष कामाचे उद्घाटन झालेले आहेत रस्त्याचे विविध रस्त्याचे त्याच्यात कोट बाजार आलं हा मुख्य रस्ता आणि मार्केट मुक्ताई कमिटी मुक्ताईनगर मुक्ताईनगर रमाईनगर म्हणजे सात ठिकाणचे आज उद्घाटनं झाले सदतीस कोटी आणि तीन लक्षाचे के बाकी बरेच कामं राहिलेली आहेत म्हणजे उद्घाटनं राहिलेली आहेत तुम्हाला माहिती आहे की एस डी एस ऑफिसचं उद्घाटन राहिले आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन राहिलेलं आहे शंभर खाटांच्या परत पीडब्ल्यू डीचे क्वार्टर्स त्याचं पण उद्घाटन राहिले आहे बोडाऊन्सचं उद्घाटन राहिले आणि बरेच मधले मधले छोटे छोटे रस्ते त्यांचं तर शक्य आता मला नाही वाटत की आता आचारसंहिता लागेपर्यंत उद्घाटनं होतील कारण उद्� कामं भरपूर झालेली आहेत एवढी उद्घाटन विधानसभा ज्या निवडणूक आहेत विरोधक जे आहेत ते विरोध करतात काय सांगाल त्यांना काय उत्तर खर तर विरोधक असलीच पाहिजेत आणि प्रत्येक जणाला प्रत्येक पक्षातून उभं राहावं असं वाटतं प्रत्येकाला आमदार व्हावं असं वाटतं त्याप्रमाणे ते प्रयत्न करत असतात पण आम्हाला माहिती आहे की पुढचा आमदार हंड्रेड पर्सेंट श्यामसंद शिंदे साहेब म्हणजे शिंदे कुटुंबातलाच आमदार असेल कोणत्या पक्षाकडून असतील महाविकास आघाडी लोहा आणि कंदारमध्ये जोरदार अशी चर्चा आहे की यंदा शिंदे कुटुंब तुतारी घेऊन उभं टाकणार आहेत हो शक्यता आहे नाकारता येत नाही पण आमचे शेका पक्षाचे जयंत पाटील साहेब आणि महाविकास सा आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब सगळे मिळून विचार करतील आणि ज्या पक्षाचं म्हणजे तुतारीचं देतील नाहीतर मग आमच्या कामगार पक्षाचं देतील त्या पक्षातून आहे बहीण भावाचं राजकारण म्हणून सध्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहात भविष्यामध्ये काही वाद राहणार आहे का बहीण भावा नाही वाद राहणार आहे की नाही मुद्दाम वाद करावा म्हणून कोणी वाद करत नाही पण राजकारणामध्ये ना वाद झाला तर तो करावाच लागतो आणि दोघांचे वेगवेगळे पक्ष असल्यामुळं तर त्या पद्धतीनेच आपापल्या पक्षाच्या धर्तीवरच आपल्याला निवडणूक लढवत मला आव्हान कोणाचं आहे लोवाखंडमध्ये आम्हाला आव्हान कोणाचंच वाटत नाही काल मातोश्री येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बैठक पार पडली त्यामध्ये लोहा कंधार नांदेड उत्तर आणि पुखेड मतदारसंघ वरती दावा केला आहे याबद्दल काय सांगा नाही दावा त्यांनी पण केला आहे त्याचबरोबर दावा आमच्या महाविकास आघाडीचे पवारसाहेबांनी पण केलेला आहे आणि शेतकरी कामगार पक्षांनी पण केलेला आहे तर कुणालाही जरी सुटलं तर मला एवढंच माहीत आहे की महाविकास आघाडीचं तिकीट शिंदे कुटुंबांना मशाल जर आपल्याला चिन्ह मिळालं तर त्या मशाल चिन्हावरती आपण लढणार बघू त्याच्यावर विचार करू पण आता ते पक्षच श्रेष्ठ ठरवतील काय करायचं आपल्यापर्यंत तिकीट येणार एवढं नक्की